नमस्कार, मी शेख पाशा. Janekta Awazमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औसा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस भाजप सेना रिपाई महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉ.ज्योती महादेव बनसोडे व तसेच प्रभाग क्रमांक दहाचे शिवसेना शिंदे गटाचे सदस्य पदाचे उमेदवार आफरीन जाफर पटेल, कुलदीप दिलीप सिंग बायस ठाकूर यांच्या प्रचारात कटगर गल्ली येथे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख शिवाजी माने, माजी नगराध्यक्ष किरण उटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर बैठक घेण्यात आली. यावेळी कटगर गल्ली येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते झहीर सय्यद यांना अल्पसंख्याक उपशहराध्यक्ष पद पदानी सन्मानित करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व तसेच कटगर गल्ली येथील डी एस कंस्ट्रक्शनचे दस्तगीर शेख यांनी राम मंदिरचा काम चांगल्या प्रकारे केल्यामुळे आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते दस्तगीर शेख यांचा सत्कार करण्यात आला व तसेच कटगर गल्ली येथील मोहित शेख यांच्या घरासमोर नाली रस्ता नसल्याने आमदार अभिमन्यू पवार यांनी आमदार फंडातून रस्त्याला निधी दिल्यामुळे रस्ता नाली चांगल्या प्रकारे केल्यामुळे मोहित शेख व सलीम शेख व वसीम शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार अभिमन्यू पवार यांचे सत्कार केले. या कॉर्नर बैठकीत आमदार अभिमन्यू पवार, शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजी माने, माजी नगराध्यक्ष किरण उटगे व तसेच जाफर पटेल यांनी प्रभाग दहा येथील नागरिकांशी संवाद साधला व तसेच कॉर्नर बैठक संपल्यानंतर कटगर गल्ली येथील भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते इंजिनियर मुजम्मिल शेख यांचे मातोश्री प्रभाग दहामधून औसा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली होती. प्रभाग दहामध्ये भाजप सेना रिपाई महायुती शिवसेनेला जागा सुटल्यामुळे इंजिनियर मुजम्मिल शेख यांचे मातोश्री यांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतली व तसेच भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांनी इंजिनियर मुजम्मिल शेख यांच्या घरी जाऊन मुजम्मिल शेख यांची भेट घेऊन मुजम्मिल शेख यांचा मोठेपणाचा कौतुक करून मी तुझ्या पाठीशी आहे असे मुजम्मिल शेख यांचे कौतुक केले. तसेच मुजम्मिल शेख, इस्माईल शेख, अमजद शेख, शाकिब शेख यांच्या वतीने आमदार अभिमन्यू पवार यांचे सत्कार करण्यात आले.